या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ज्योतिबा डोंगर येथील गावात अनेक ठिकाणी रहदारीला अडथळा ठरणारं विनावापर विद्युत आणि टेलिफोन खांब आहेत. ज्योतिबा डोंगराकडे जाणाऱ्या उपमार्गावरील विद्युत वाहिन्या धोकादायक स्थितीत लोंबकळत आहेत. नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत असून हे विनावापर खांब काढण्याची मागणी आता नागरिकांच्या मधून होत आहे.
ज्योतिबा गावातील रहदारीच्या मार्गावर अडचणीचे ठरणारे अनेक विनावापर विद्युत आणि टेलिफोन खांब आहेत. ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी उपाध्याय गल्ली हा उपमार्ग आहे. गर्दीच्या वेळी याच जवळच्या मार्गाचा वापर भाविक करतात. सध्या या मार्गावर हाय व्होल्टेज विद्युत तारा लोंबकळत असून विद्युत वाहिनीचे खांब वाकल्याच्या स्थितीत आहे. ते केव्हाही पडण्याच्या मार्गावर आहेत. एकाच ठिकाणी दोन विद्युत विजेचे खांब उभे करून विद्युत ताराचा गुंता केला आहे. वाऱ्या पावसाच्या वेळी तारातून घर्षण होऊन ठिणग्या पडत असतात. सतत वर्दळीचा हा मार्ग आहे. खाजगी दवाखाना, औषध दुकाने, दळप कांडप, गिरण, किराणा दुकानाची संख्या जास्त आहे. लोंबकळणाऱ्या तारावरून उड्या मारताना विजेचा धक्का बसून दोन माकडांचा जीव गेल्याच्या दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. यामुळे खांब वाकलेले आहेत. विद्युत वाहिनी भूमिगत करणं गरजेचं असताना या धोकादायक परिस्थितीत रस्त्याच्या मधोमध विद्युत खांब आहेत. विद्युत तारांमधील प्रवाहाचा धक्का बसून जीवितहानी होण्याअगोदर भूमिगत विद्युत वाहिनी करण्याची मागणी नागरिकातून होत आहे.
गावातील एम एस सी बीचे पोल व टेलिफोन टेलिफोनचे पोल बिनकामाचे असल्याने ते त्वरित काढण्यात यावे. त्यामुळं वाहतुकीला अडथळा व तसेच धोकादायक बनलेले आहेत, तरी ते ते त्वरित काढून घेण्यात यावे ही ग्रामस्थाच्या वतीने नम्र विनंती.